आणतात का? हा, मग घ्या पाणी चला.
ताई नमस्कार. मावशी कुठलं गाव?
बोरवाडी.
चष्मेवाले मावशी कुठलं गाव?
सांगा.
बोरवाडी.
काय आडनाव?
बोर.
जेवणाची सुट्टी झाली काय?
हा.
किती रुपये रोज आहे?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये रोज.
हा.
तुम्ही याच गावचे का?
येस बाई.
कोणाच्या शेतावर कामाला आले?
हे वाय करा.
वाय कोण मालक कोण आहे?
ती पोरगी.
मालकीनबाई किती रुपये रोज यांना?
तीनशे.
सकाळी किती वाजता कामावर येतात?
ये ना इकडे तांब्या.
साडे दहा.
साडे दहा वाजता. जेवणाची सुट्टी किती वाजता? दीड वाजता. हा, दीड वाजलेलेच आहे. आपल्या तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे? अतुल शेठ बेनके. कसं आहे त्यांचं काम?
छान.
छान आहे. पुन्हा निवडून द्यायचं ना त्यांना?
देऊ ना.
बेनकेंनाच निवडून द्यायचं,
हा.
बदल नाही करायचा का?
बघू आता.
नंतर बघू नाही का?
मग काय कोण कोणतं मग सांगा कोण.
अच्छा, कोण कोणाचं सांगत नाही.
मग
बघा तुमचं ऐकलं हे पण काही बोलणार नाहीत. ताई काय
बरोबर आहे मग.
आमचं काहीच मत नाही.
काहीच मत नाही.
आम्ही सहमत त्यांच्या मताला.
आणि तुम्ही कोणाच्या बाजूने? आमदार बेनकेंच्या बाजूने का बदल करायचा?
नाही नाही, बेनकेंच्याच बाजूने आम्ही.
दे ग तांब्या.
बेनकेंच्याच बाजूने. अच्छा, गाववाले म्हणून
शेजारी म्हणून.
का? तुमचं गाव एकच आहे ना, हिवरे बोरवाडी?
हा, गाव एकच. हा, पण तो आमच्या शेजारी राहायला इथं गावात.
अच्छा, अतुल शेठ शेजारी राहिलं ते ताना शेट ते ना?
हा, इथं. हा हा.
हा हा.
बरं बरं बरं.
तांब्या घ्या.
चला सावकाश जेवा, तुम्हाला शुभेच्छा.
जेवायला या.
जेवा जेवा, भरपूर जेवा. काय काय भाजी?
एवढा सांगा कडी.
कढी, वालाचे दाणे, बुंदी.
कामाचे पैसे वेळेवर मिळतात ना?
हो हो.
शेतकरी पैसे बुडवत नाही ना मावशी?
नाही.
नाही.
शेतकरी इमानदारी असतोय,
आम्ही
शेत
बाकीचेच घातकी आहे.
आम्हीच काम करतोय.
ते राजकारणीच उलट घातकी आहे, शेतकरी नाही घातकी.
हा.
शेतकरी
शेतकऱ्याला
शेतकरी प्रामाणिक राहतो,
इमानदारी हा
कष्ट करून मारून हे करतात, दगा देतात.
शेतकरी शब्द पाळतो नाही का?
हम्म.
पाळतो पण आणि इमानदारीने कामही करतो आणि इमानदारीनेच असतो. तसे राजकारणावाले नाहीत इमानदार.
हे पुढे बसली तू.
पूर्ण इकडे बसले.
मला मला हे दे ना.
कोणाला उपवास वगैरे नाही का शुक्रवार वगैरे?
नाही नाही, उपवास नाही आम्हाला.
नाही. भाकरी खायचा.
आता जेवणाची सुट्टी किती वेळ?
एक तास.
एक तास.
एक तास. जेवायला दहा पंधरा मिनिटं लागतात,
अर्धा तास. अर्धा तास.
अर्धा तास आराम.
भाज्या घेस तोपर्यंत खास तोपर्यंत.
बरं बरं. झाडाखाली जेवायला बरं वाटतं ना?
हम्म. ऊन लागते ना.
आता ऊन तर लागतंच आहे. काम करताना ऊन लागत नाही का एवढं?
मग लागत आहे पोटाला लागत.
मस्त लागतंय.
आता शेतकऱ्याला काय ऊन काय आणि ताण काय.
काम करताना नाही लागत लय.
पोटासाठी काय नाही का?
पोटासाठी काही करू नये बी त्याचं चिचपळ झालं तर बरंच आहे, नाही तर मग
हिले मुंग्या आहे ग इथं.
बरं, शिवाय रोज कामवाल्याशिवाय काही पर्याय नाही.
काय पर्याय नाही. हे सगळी शेती गुतवाय.
काय फ्लावर खुरपणी का कोबी काय?
कोबी.
कोबी कोबी.
सध्या बाजार भाव काय आहेत?
काय माहिती अजून काढलीच नाही.
किती आहे कोबी?
असं नाही. तीस तीसशे गुंठे रान असं नाही ना? तीस हा तीस.
आता पाऊस नसल्यामुळे सगळी पिकं सुकायला लागली.
चमचा दे ना ग.
पाऊस नसल्यामुळे सुकायला लागली आणि पावसाने ज्याची रानं उपाळ्या ती खराब झाल्यात माल.
कढी कोणी आणली ग?
म्हणजे काही ठिकाणी रानं उपळली, ती खराब झाली आणि पावसामुळं.
हम्म. मग आता हे पुढं कोबी किती चांगली पाहिजे होती, तिला काय चुकलंय का?
हो हो.
घेवडा घ्या.
खत घालायचं चुकलंय का? खुरपायचं चुकलंय का? औषध मारायचं का?
मला दे ना भेंडी थोडी.
आता ते रान उपाळलंय म्हणल्यावर ते बघा कशी झाली, नाही तर आता काढायला लागत होती. दे बरं कडे.
कोबी किती भारी आहे.
सोयाबीनची काय परिस्थिती?
सोयाबीन ज्याचं निठाणाला आहे त्याचं आहे चांगलं, ज्याचं निठाणाला नाही त्याचे आहे नुकसानच आहे.
ते सुकायला लागलं ना?
हम्म खाली मुळे सडायला लागल्या ना.
हो हो. नाही नाही, काही ठिकाणी अ, सुकायला लागले, सुकायला पण.
हम्म.
कडे दे बरं.
काही ठिकाणी
सोयाबीनला शेंगा आल्यात का?
आहे पण यंदा पाताळीत.
म्हणजे उत्पन्न घटणार यंदा ना?
हम्म हम्म पाताळीत. मग आज लिसलंय, गुडघ्या वाढली झाली पार गुडघ्याच्या बरोबर.
राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे? शरद पवारांचं का अजित पवारांचं का नरेंद्र मोदीचं?
शरद पवार.
शरद पवार. आता तुमचे बेनके साहेब तर अजित पवारांच्या सोबत आहे.
आहेत राजकारण. मी तुम्हाला मगाशी काय बोलले? राजकारण.
मग आता बेनके साहेबांच्या सोबत का शरद पवार साहेबांच्या सोबत?
आता ते मत नाही सांगणार आम्ही <laughs> अजून.
पण गाववाले
गावाल्या
आहेत ना, गाववाले आहेत.
गाववाल्यांच्या मागे नक्की नाही?
बघू आता ते. अजून नाही नक्की.
नक्की कसं काय कसं काय सांगता येईल तुम्हाला?
म्हणजे गावच्या उमेदवाराला पाठिंबा नाही?
आहे ना पाठिंबा.
पाठिंबा असल्या बिगर तो निवडून आलाय का?
एवढे दिवस त्यांनाच पाठिंबा दिलाय एवढे दिवस.
म्हणजे पाठिंबा आहे.
नाही नाही, त्यांच्या वडिलांना बी त्यांना बी. मग कसं काय पुढे गेले? आमच्यामुळेच पुढे गेल्यात ना, कोणाच्यामुळे पुढे गेल्यात? शेतकऱ्यामुळेच गेल्यात ना. गाय
पण
आहे तिथून पुढे राहणार.
मावशी, तुमच्या गावचे आमदार आहे अतुल बेनके, त्यांचा काय अभिमान आहे का नाही?
आहे ना, आहे.
अभिमान आहे. परत निवडून कोणाला द्यायचं?
बघू आता.
अभिमान आहे मग त्यांना निवडून द्यायचं नाही का?
हा मग बघू ना, अजून लय टाइम आहे त्याला.
अहो हो, पण मग तुमचा असं
मग आता आज काय होत, आज जगतो का उद्या मरून त्याचं कर.
विश्वास डळमळीत आहे का?
नाही नाही, डळमळीत कशाला
म्हणजे अतुल बेनकेंना पाठिंबा आहे की नाही?
आहे ना,
तुमचा एकटीचाच?
अख्ख्या गावाचं आहे ना, इथलीचा कायला
इथल्या बाकीच्या महिला गप्प आहेत ना,
सगळ्यांचा सगळ्यांचा त्या
सगळे जेवायला व्यस्त आहेत जेवताना.
काहीतरी करा.
नाही नाही, सगळ्यांचा.
सगळ्यांचा पाठिंबा आहे. मालकीनबाई तुमचा?
आहे ना.
तुमचा पण आहे. ताई तुम्ही काय बोलत नाही हो, हे बिचारे खूप गरीब दिसत आहेत.
गरीब कशाने?
त्यांना लोड जास्त.
तुमचा पाठिंबा आहे ना बेनकेंना?
हाय आहे.
बर.